तर झी चोवीस तास त्यांचं एक बातमीत आलं होतं की
हा, अरे अ, काय सुरू करायचं काय रोल? चला. व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमनी अ, जे पत्र पाठवलेलं आहे त्या पत्रामध्ये वाघनखाच्या संदर्भात अ, संदिग्धता निर्माण झालेली आहे. ते वाघनखं ओरिजिनल आहेत का याचा पुरावा आम्ही देऊ शकत नाही असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. यावरूनच या वाघनखांच्या संदर्भात, छत्रपती शिवरायांच्या वाघनखासंदर्भात आता द्विधा स्थिती निर्माण झाली आहे. ते ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे? अशा स्थितीमध्ये सरकार जी आता पाठ थोपटून घेते आहे, काल परवा बोलताना म्हणाले की तिकडे वाघ आता नाहीत नाही, इकडे वाघ आहेत व योग्य वेळी आम्ही वाघनखाचा उपयोग करू. डुप्लिकेट वाघनखांनी कोणाचा कसा उपयोग करायचा हे जर सरकार सांगत असेल तर मला वाटतं हे हास्यास्पद आहे. आणि आज एवढा गाजावाजा करून, दवंडी पिटवून वाघनखाच्या संदर्भात सरकारने वारंवार जे काही भूमिका मांडली, मंत्र्यांनी मांडली संबंधित खात्याच्या, हे महाराष्ट्राची घोर फसवणूक आहे या पत्रावरून दिसते. महाराष्ट्रातील शिवप्रेमी बांधवांचा, महाराष्ट्रातवरी महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायावर ज्यांची श्रद्धा आहे, शिवभक्त आहेत, अशा सर्वांना या पत्रामुळे धक्का बसला असून शासन सरकार म्हणून याची स्पष्टता व्हावी आणि जनतेला अ, गुमराह करण्याचं काम, फसवण्याचं काम सरकारने करू नये असं आमच्या सरकारला स्पष्टपणे आव्हान आहे.
नाही, पण एक एवढा मोठे सोहळे केले गेले, मंत्री गेले, अधिकारी गेले, म्युझियम वेगळं बनवण्यात आलं.
Take it one ball at a time. The thing is not to think about the result. You lost, you accept that loss. And the only way to move forward is to